नमस्कार, मी आशा. आपण पाहता the discovery news. The discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचा वाढदिवसानिमित्त मुरबाड राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने मंगळवार 19 डिसेंबर रोजी मुरबाड तहसील कार्यालय शेजारी आदिती पेट्रोल पंप, MIDC Murbad येथे चला महाराष्ट्र प्रदूषण मुक्त करूया या माध्यमातून मोफत टू व्हीलर पीयूसी शिबिर व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवसदस्य नोंदणी अभियान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख प्रवक्ते महेशजी तपासे, जिल्हा उपाध्यक्ष अविनाशजी देशमुख, मुरबाड शहराचे प्रथम नागरिक मुकेश दिशे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे, कल्याण तालुका अध्यक्ष जयराम मेयरजी, बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे, अल्पसंख्याक सेलचे प्रदेश सरचिटणीस इम्रानभाई खान, विद्यार्थी जिल्हाध्यक्ष विशालजी म्हात्रे, उपाध्यक्ष देवेश देशमुख, मुरबाड तालुका सेटूचे तालुका अध्यक्ष कामगार नेते दिलीपजी कराळे, काँग्रेसचे तानाजी घागस, शिवसेनेचे मुरबाड तालुका सचिव भाऊ यशवंतराव, आदिवासी सेलचे जिल्हा कृष्णाजी वांगे, संतोषजी ठाणगे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक वाघचोडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ नेते सल्लागार शिंदे गुरुजी, बुधाजी खंडागळे, विलास भावार्ते, निलेश शिंदे, एकनाथ गुडे, निवृत्ती केभारी, अभिजित शिंदे, काशीनाथ माळी, किसन गुडे, तेजस व्यापारी, भाविक चने, संजीव वंदने, मदन दुधाळे, स्नेहल पाटील, उमेश एनकर, शिवाजी नवले, अभिषेक डुकवाल, शिवाजी दानके, शंकर गायकर, प्रवीण गायकवाड, लव दुधाळे, स्वप्नील मार्क, ऋषिकेश हरणे, आशिष वाघचौरे, खजिनदार हेमचंद्र चौधरी, साईनाथ देशमुख आदी पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी पार पडला. कार्यक्रमात प्रसंगी 1038 धारकांना लाभ देण्यात आला. तसेच 230 नागरिकांनी नवसदस्य नोंदणी करीत आपला सहभाग नोंदविण्यात आला. तसेच कार्यक्रम प्रसंगी मुरबाड तालुका आदिवासी सेलच्या तालुक्याध्यक्षपदी काशीनाथ वाघ, विद्यार्थी तालुका अध्यक्षपदी भूषण गायकवाड, सल्लागारपदी किसन हिलम, उत्तम आंबवणे यांची नियुक्ती पत्रनिवड करण्यात आली. मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुका अध्यक्ष दीपक वाघचौडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागात अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबविण्यात. The bureau report, Discovery TV news.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने दीपक अशोक वाकचौडे यांनी जो PUCचा कार्यक्रम राबवलेला आहे, तरी आम्ही त्या PUCच्या कार्यक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही सर्व PUCचे सर्व लोक त्याच्यामध्ये PUCचे सहभाग होऊन खुश आहेत.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त ही जी योजना त्यांनी राबवलेली आहे ती अत्यंत महत्त्वाची आणि आपलं गरजेची आहे आणि प्रदूषणमुक्त करण्यासारखी वस्तू आहे. तर ही वस्तू त्यांनी जी राबवलेली आहे, त्यांनी असंच पुढं कार्यक्रम करत राहावा आणि अशा आमच्या अपेक्षा आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज मुरबाड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून राष्ट्रवादी परिवाराच्या वतीने येथे मोफत PUC 1010 गाड्यांचं मोफत PUC शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. पूर्ण दिवसभराचा हा कार्यक्रम आहे. आत्तापर्यंत या कार्यक्रमासाठी एक दुपारी 12 वाजलेले आहेत तरी 200+ PUC धारकांनी येथे लाभ घेतलेला आहे. तसेच आम्ही संध्याकाळपर्यंत 1000च्या पुढे PUC काढल्या जातील. महाराष्ट्र प्रदूषण मुक्त व्हावं आणि प्रदूषण मुक्त होण्याची सुरुवात आपल्या मुरबाड तालुक्यातून एक आगळावेगळा उपक्रम आपल्या लोकनेत्यांच्या वाढदिवसानिमित्त करावा असा आमचा एक संकल्प सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या पदाधिकारी कार्यकर्ते यांनी आखलेला आणि त्याची सुरुवात आम्ही आज इथं पेट्रोल पंपाजवळ केलेली आहे. तसेच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नवीन सदस्य नोंदणी अभियानसुद्धा इथं सुरू केलेलं आहे. नवीन सदस्य नोंदणी अभियान करत असताना त्याला एक नंबर दिलेला आहे ऑनलाईन 7030120012 या नंबरवरती मिस कॉल द्यायचा आहे आणि तो मिस कॉल दिल्यानंतर एक आपल्याला लिंक येते. लिंक आल्यानंतर तो लिंकमध्ये तो फॉर्म भरायचा आहे. आपलं नाव, पूर्ण पत्ता, मोबाईल नंबर, गावाचं नाव, जिल्ह्याचं नाव असं पूर्ण फॉर्म भरल्यानंतर आपल्याला एक फॉर्म सबमिट होतो. तो फॉर्म डाउनलोड करायचा आहे. आपण ऑनलाईन सदस्य होतात, तसंच ऑफलाईन सदस्य इथं सुद्धा नोंदणी करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रवक्ते, मुख्य प्रवक्ते आदरणीय उमेशजी तपासी साहेब, ठाणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे उपाध्यक्ष आदरणीय अविनाशजी देशमुख साहेब, या मुरबाड नगरीचे प्रथम नागरिक मुकेशजी विशे साहेब, तसेच मुरबाड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रसादजी पांढरे साहेब, आमचे विद्यार्थी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष विशालजी म्हात्रे, उपाध्यक्ष देवेशजी देशमुख, तसेच कल्याण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आमचे ज्येष्ठ नेते मेयर साहेब यांनी उपस्थिती दाखवली. तसेच सर्व इतर पदाधिकारी कार्यकर्ते यांनी पूर्ण सकाळपासून या कार्यक्रमाचे नियोजन 4 दिवसापासून केलेलं आहे. तालुकाभरात Facebook, WhatsApp, social media, Twitter यांच्या माध्यमातून तसेच बॅनरच्या माध्यमातून अतिशय एक शांत पद्धतीने हा कार्यक्रम चालू आहे. कुठेही असा वायफळ खर्च न करता चांगला समाजोपयोगी कार्यक्रम राबवला गेला पाहिजे, जेणेकरून समाजासाठी याचं चांगलं योगदान मिळेल, पुढील येणाऱ्या भविष्याला सुद्धा चांगले आपल्या मार्गदर्शन घडेल. असा एक आगळा वेगळा कार्यक्रम आम्ही इथं उपस्थित केला, राबवण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल आणि या मुरबाड तालुक्यातील सर्व पत्रकार या बांधवांनी सुद्धा आम्हाला इथे वेळोवेळी मार्गदर्शन केलेले आहे, शुभेच्छा दिले. आपण सुद्धा आपला अमूल्य वेळ देऊन कल्याणवरून आम्हाला मार्गदर्शन व शुभेच्छा या कार्यक्रमाची अपडेट घेण्यासाठी ते उपस्थित राहिल्यात, त्याबद्दल मी आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. तसेच या देशाचे नेते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब यांना उदंड आयुष्य लाभू दे या आम्ही सर्व मुरबाडकरांच्या वतीने व ठाणे जिल्ह्याच्या वतीने मी प्रार्थना व्यक्त करतो व आपले सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
तर या होत्या Discovery TV News. तुम्हाला आमच्या संपर्क साधत असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.